panvel cha raja chintamaniचं दर्शन घेऊन बाहेर आलोय आणि हा आपला
आमचा जो गणपती आहे तो सोसायटीचा गणपती झालेला आहे.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आज आपण भेटतो. तर सर्वप्रथम तुम्हाला सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, आता गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि उत्साह तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला फटाक्यांचा आवाज येतोय, कारण बाहेर सर्व तेच वातावरण आहे. गणपतींचं जेव्हा आगमन झालं त्याचा व्हिडिओ मी बनवू शकलो नाही, पण आज आहे गणपती विसर्जनाचा 5वा दिवस. सो या 5व्या दिवशी आम्ही असं ठरवलं आहे, आम्ही असं प्लॅन केलं आहे की न्यू पनवेलमध्ये जेवढे गणपती आहेत ते सर्व गणपती आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि त्याच्यातून आज आमच्या सोसायटीमध्ये ग्राउंड फ्लोअरला मिस्टर कोन्नूर यांचा एक गणपती आहे, त्यांच्या गणपतीचं आज विसर्जन आहे आणि तुम्हाला या गणपतीचा विसर्जन सोहळासुद्धा मी पूर्ण दाखवणार आहे. तर आमच्या या ब्लॉगमध्ये आज तुम्हाला न्यू पनवेलचे सर्वात मोठे मोठे गणपती, जसं की न्यू panvel cha raja chintamani आणि बरेचसे गणपती तुम्हाला आज मी दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता आम्ही खाली आलेलो आहे सोसायटीच्या आणि आता आम्ही चाललो आहे न्यू पनवेलमध्ये जेवढे गणपती विराजमान आहेत आज मी ते सर्व एका ब्लॉगमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग निघायचं आहे. मित्रांनो, आम्ही सेक्टर 8च्या एक गार्डन आहे, त्या गार्डनच्या इथे मोठा गणपती आहे, त्या गणपतीच्या दर्शनाला आलो. तुम्हाला दाखवतो ही किती मोठी मूर्ती आहे बघा, एवढं आहे ना, हे बघा केवढी मोठी मूर्ती आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता केवढी मोठी मूर्ती आहे. तर मित्रांनो, आत्ता आपण ज्या बाप्पाचं दर्शन केलं तो पनवेलचा सेक्टर 8चा पनवेलचा विघ्नहर्ता या नावाने ओळखला जातो. आता मी तुम्हाला नेक्स्ट गणपती दाखवतो, सेक्टर 7चा राजा. हा गणपती होता आपला सेक्टर 5चा. मित्रांनो, आम्ही आलोय panvel cha raja chintamaniच्या दर्शनाला. हा गणपती I think sector 4मध्ये आहे न्यू पनवेलला.
हा बोर्ड आहे, त्या आतमध्ये बाप्पा विराजमान आहे. हे न्यू पनवेलचं सेक्टर 4 आहे. सेक्टर 4मध्ये हा पनवेलचा चिंतामणीचा राजा, panvel cha raja chintamani हा विराजमान आहे. आणि एकदम आतमध्ये, त्या आतमध्ये येऊन आपल्याला आता राईटला जायचं. तर मित्रांनो, तुम्ही न्यू पनवेलला कधी आलात तर सेक्टर 4मध्ये या. सेक्टर 4मध्ये तुम्हाला आतमधल्या साईडला हा panvel cha raja चिंतामणीचं दर्शन भेटेल. तर मित्रांनो, हा आहे panvel cha raja chintamani, हा मंडप आहे आणि इथे panvel cha raja chintamani विराजमान आहे. panvel cha raja chintamani, सेक्टर 4 न्यू पनवेलचा हा दरबार. तर आता मी आतमध्ये जातोय, चला मग तुम्ही पण चला माझ्यासोबत. आणि हा आपला बाप्पा.
स्वागत करतो.
जण मला तेच बोलत होते, पण हा सेक्टर 4ला आहे नशीब.
गौरी पण बसल्या बाजूला आणि त्या छोट्या गणपतीच्या पण दोन्ही बाजूला बसल्या.
हा गौऱ्या हा गौरी. तर मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतोय बघा पनवेलचा chintamani. हा बघा पनवेलचा chintamani, सेक्टर 4 न्यू पनवेल. एवढी मोठी मूर्ती आहे. तर मित्रांनो, फायनली आम्ही panvel cha raja चिंतामणीचं दर्शन घेऊन बाहेर आलो आहे. बाजूला जर आणखीन बाप्पा जर आम्हाला भेटले तर आम्ही त्यांचं पण दर्शन घेणार आणि मग जाणार आम्ही घरी. तर मित्रांनो, सर्वात शेवटी मी आमच्या बिल्डिंगमधल्या एका बाप्पाचं दर्शन करायला जाणार आहे. दरवर्षीप्रमाणे आमच्या बिल्डिंगमध्ये ग्राउंड फ्लोअरला कोन्नूर म्हणून राहतात, त्यांचा 5 दिवसाचा गणपती असतो. सो त्या बाप्पाच्या दर्शनाला आता आम्ही जाणार आहोत. तर मित्रांनो, थोड्याच वेळामध्ये आमच्या बाप्पाचं आरती सुरू होणार आहे आणि त्यानंतर असणार आहे विसर्जन. तर तुम्ही आरतीला आमच्यासोबत जॉईंट व्हा, विसर्जन सोहळ्यासाठी सुद्धा तुम्ही जॉईंट व्हा.
आषाढी कार्तिकी भक्त जन येती हो साधू जन येती. माझे माऊली पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी. रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगल गणपती बाप्पा सदा सर्वदा योग. लास्ट इयर निकाला था ना.
हाँ, लिया ना.
बाहर दिया ना सर्वेश सबको.
फिलहाल ये पूछ रही है बस प्रसाद आपला. मी काय म्हणतो, एक मिनट में ये साइड में लेता हूँ.
सर्वेश.
राईट काल इडुदा ಹೊರಗೆ ಸರ್ವ.
ಬಾಯಾಗಿನ ತಿಂದು ಮುಗಿಸ್ಬೇಕು.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती
लवकर या. मोरया. लवकर या.
बाप्पा
मोरया मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया. लवकर या. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मोरया.
मोरया. लवकर या.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया. मंगलमूर्ती.
मंगल मूर्ती मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगल मूर्ती
मोरया.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. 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 नहीं रे,
बोल रहा है.
है क्या उधर?
तो बोलतो आहे.
गणपती बाप्पा.
राम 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 हरे हरे, हरे कृष्णा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया.
पुढच्या वर्षी गणपती बाप्पा
लवकर या. मोरया. हाँ, सब लोग एक साथ निकाल.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मेरा निकाला है.
दादा तीन वेळा. हो दादा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. पुढच्या वर्षी.
इकडे इकडे दादा, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हाय करो हाय. गणपती विसर्जन. सो फायनली तर मित्रांनो, फायनली आमच्या महालक्ष्मी सोसायटीचा गणपती, म्हणजे आमचे कोन्नूर साहेब यांचा तो गणपती असतो, पण आमच्या सोसायटीचाच गणपती असा आम्ही समजून नेहमी गणेशोत्सवाला येतो.
सगळे सोसायटीतली माणसं जमतात आणि ती आमची गणपती, आमचा जो गणपती आहे तो सोसायटीचा गणपती झालेला आहे आता.
आणि हे पुढे चाललेत ते आमच्या सोसायटीची गँग आहे, सर्वांना दाखवतो. इकडे पण आहे आमची सोसायटीची गँग.
टीव्ही में आएगा तुम्हारा, फिर ध्यान रहता नहीं कुछ नहीं, फिर
हाय करो.
नहीं आया तो समझने का अंधेरा था करके नहीं आया.
ए परी हाय कर
हाय कर हाय.
वो डालेगा शूटिंग, सब एडिटर है,
तो बोलो.
हम लोगों ने ganapati chaturthi बहुत एंजॉय किया.
प्रोड्यूसर है, डायरेक्टर है, सिंगर है मेन, यानी
आज विसर्जन था, इसके लिए थोड़ा बुरा भी लग रहा है.
हाँ ये सिंगर है
सोसाइटी में.
हमारी सोसाइटी के सिंगर.
हाँ फिर लता और आशा तो कुछ नहीं,
हाँ
नहीं भाई.
सब 101 है, 100 के नीचे नहीं है.
ये सही बात है.
101, 102, 103 है.
महालक्ष्मी कोऑपरेटिव्ह सोसायटी. तर मित्रांनो, आज होतं 5 दिवसाच्या गणपतींचं विसर्जन आणि आमच्या सोसायटीमध्ये पण एक गणपती बसतो. मिस्टर कोन्नूर यांचा तो गणपती आहे, पण तो आमच्या सोसायटीचाच गणपती असा आम्ही मानतो. त्या गणपतीला आमच्या सोसायटीचे सर्व मेंबर्स हजर असतात, अगदी आगमनापासून ते विसर्जनापर्यंत. गणपती आगमनाच्या दिवशी मी नव्हतो, पण आता विसर्जनाच्या दिवशी मी आहे. सो या गणपतीवरती आम्ही, त्या बाप्पावरती आम्ही ब्लॉग बनवलेला आहे आणि विसर्जन एकदम चांगल्या पद्धतीने झालं. आणि I hope तुम्हाला हा आमच्या महालक्ष्मी सोसायटीचा बाप्पा भरपूर आवडला असेल. तर सध्या आमच्या सोसायटीमध्ये आहे स्नॅक्स, कुल्फी आणलं.
ले लो, ले लो सब लोग एक एक.
क्या
बरोबर.
सुबह सुबह थोड़ा गरम करके खाओ.
आशीष को
Thank you. मिळालेली आहे कुल्फी, दो कुल्फीस, एक इसकी एक मेरी.
कधी ना.
जो भी वीडियो निकाले ना, इसमें भेज देना.
हाँ हाँ, मैं सर्वेश के पास भेज देता हूँ.
हाँ, सर्वेश को.
हाँ, आप ले लेना. आपल्याकडे आहेत आमचे सोसायटी मेंबर.
चलो.
सो मित्रांनो, फायनली मी घरी आलेलो आहे आणि विसर्जन झालेलं आहे आमच्या सोसायटीच्या 5 दिवसाच्या गणपतीचं, मिस्टर कोन्नूर यांच्या गणपतीचं. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. आणि मी लवकरच तुम्हाला 10 दिवसाच्या गणपतीचा विसर्जन सोहळासुद्धा दाखवणार आहे, कारण आमच्या जवळच इथे सेक्टर 9ला आदई तलावाजवळ हा सर्व विसर्जन सोहळा पार पडतो. तर त्याचा एक ब्लॉग मी तुम्हाला नक्की दाखवेल. आणि हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटद्वारे कळवा. तर मित्रांनो, 10 दिवसाच्या गणपतींचा विसर्जन सोहळासुद्धा लवकरच तुम्हाला दाखवण्यात येईल माझ्या चॅनलवरती. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत stay healthy, take care and good night. अभी आएंगे ना यूट्यूब पे,
हाँ, यूट्यूब में आएगा ना.
यूट्यूब में आएगा.
हाँ.
फोटो काढला काढला जातो.